जोडेलो ओळख सांगाय पाहिजे.
हा सांगाय पाहिजे.
राम राम मंडळी.
राम राम.
चला चला.
का विजयनगरचे रामराजे आणि त्यांचे आम्ही द्वारपाळ.
रामराजे याची आम्ही द्वारपाळ.
तू एक आणि मी एक.
बर
हा
महाराजराव वेळ आहे एखादं बारूड
बर. नाही येत आता, नाही येत मला.
काय नाही
कसं चालू ना
एक बारूड म्हण.
तुमचं म्हणा.
सासूबाई सासूबाई
आय, सासूबाई
सासूबाई म्हणा. कशाला बोल बळण वाकडे शिरायचं काय काम आहे? सासूबाई आल्या
पण नाही नाही शिरत बाबा, ती सरळ चालली ती, आपण तर कशाला वाकड शिरायचं.
आपली जायची. चला.
हाय आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या, सासूबाई
ए, सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या, सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या, सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या.
सासूबाई रुसली
सासूबाई रुसली. आ
आणि कोपऱ्यात जाऊन बसली. कुणीकडे आली इंगळूबाई, तिच्या ढुंगणाला की ओ डसली. सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई सासूबाई आल्या व सासूबाई
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या, सासूबाई आल्या व सासूबाई आल्या.
सासूबाई आल्या, सासूबाई आल्या व सासूबाई.
सासूबाई फुगली
कशाला भात खाऊन का?
भात लय भात लय झाला का काय?
आ?
सासूबाई फुगली. आ
आणि चुलीत जाऊन हागली.
जाऊन हागली.
अरे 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 अरे, तिने काय खाली नसती
हो
हा
का?
नुसते भातानं पण एवढं हे झालं.
आता ते सरळ झालं रे.
चला.
हा जाऊन हागली ती हागली
चुलीत जाऊन हागली, हागली की हागली की बरोबर लागली.
लागली.
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या, सासूबाई आल्या व सासूबाई आल्या.
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या.
एका जनार्दनी सासू
एका जनार्दनी सासू आ आ बरं का वासना रूपी सासू आली.
वासना रूपी सासू आहे. एका जनार्दनी सासू साऱ्या जगात झाला हसू. सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई सासूबाई आल्या, सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या,
सासूबाई आल्या व सासूबाई आल्या, सासूबाई आल्या व सासूबाई आल्या.
अरे काय लावलं हे?
आल्या का सासू का आली तुमची?
हा आता आली आता.
आता खाली. अरे मूर्खा, काय लावलं ते?
बा बारुड म्हणलं या.
त्याला भरूड म्हणतात? त्याला काय भारूड म्हणतात का रे?
काय म्हणते ती?
अरे सासूबाई हाकले, हे काय भारूड? हे काय भारूड आहे का?
ओ महाराज, ही वासना रूपी सासू आहे ती.
अरे म्हणजे वासनेला सासूची उपमा दिली काय? अरे वा, हुशार आहे
हा
झाल्या तिन्ही साज करील शिंगर साज.
द्वारपाल.
हा
आपणाला आपल्या राज्यामध्ये राजाई देवी आहे, सर्वश्रेष्ठ देवी.
हा
त्या राजाई देवीशिवाय दुसऱ्या कुठल्याच देवाचं नाव आपल्या राज्यामध्ये घेतलं जात नाही.
बर
त्या राजाई देवीची पूजा करायची आहे.
हा
त्यासाठी आपल्याला ब्राह्मण काका लागणार आहेत. आज ब्राह्मण काकाची आपल्याला गरज आहे, त्या देवीची पूजा करायची आहे.
बर चल. हा ये काकाला घेऊन ये.
हा,
या कुंदे तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रामथा, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्मा तुझ शंकरा प्रभुत्वी दैवी सदा वंदिता, सामं पातु सरस्वती भगवती निशेष जर्जा पहा. आकाशात पतितं तोयं यथां गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. उदयती यदि मेरु उदयती दिक्भागे प्रक्षरन्ते मेरु शीततां यदिवहि. अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकारः पापाय पुण्याय प्रतिरणं. पंढरपूरवरून आले आम्ही ब्राह्मण कांका.
कांका,
राजाने बोलवले.
ए कांका, नव ती तुम्ही संस्कृत मध्ये म्हणता, ते सगळं संस्कृत मध्ये हालतंय का सगळंच?
हा बोला. अरे आम्ही आमचे आमचे वेद आहेत ते आम्ही पाठ करते.
असं वय.
हा,
बर.
तुझ्या राजाने बोलवलं ना, मग जाऊया आपण.
हो.
राजा त्या देवीच्या पूजेला ठेवणार आणि आम्हाला भरपूर पैसे मिळणार कंखाला.
हा. बरं.
अरे काका सापडले का?
हा, गावले तर आणले ते.
आले राजे, आम्ही आले.
आले का काका? आमच्या राज्यामध्ये एक राजाई देवी आहे आणि त्या देवीची पूजा करायची आहे.
अरे राजे, म्हणून तर आम्ही पंढरपूर वरून आले. चला जाऊया, आपण पूजा करूया.
अहो काका, तुम्हाला विधी तरी कोणते कोणते येतात?
राजे, आम्ही ब्राह्मण काका सर्व प्रकारच्या विधी करते आम्ही.
हो ना. अरे हो, पण तुम्हाला विधी येतात तर कोणत्या कोणत्या ते तरी सांगा.
चला तुमच्या देवीजवळ आमची पूजा कशी चालते ते बघा.
पूजा देवीची जर पूजा करायची आहे त्यासाठी जर तुम्हाला निमंत्रण दिलेलं होतं.
हा, चला मग जाऊया.
चला तर काका, हे आमचं राज्य आणि हे आमच्या राज्यामधील ही असणारी राजाई देवी.
अरे शेंगडींचे काय बोलते राजे?
काय झालं काका?
नाही, पूजा नाही करते
अहो काय झालं? ही आमची राजाई देवी आहे आणि राजाई देवीशिवाय दुसरं दैवत कोणताच श्रेष्ठ नाही. ही तर राजाई देवी आमची कुलस्वामिनी आहे आणि हिची तुम्ही तर पूजा करायची आहे.
राजे, नाही पूजा करते.
काय झालं?
तुमचे ही राजाई देवी
हा
पंढरपूर मध्ये माझ्या पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये साफसफाईचं काम करते.
काका,
काय बोलते?
काय बोलत आहात तुम्ही?
ब्राह्मण काकाला मारते, पाप करते, पाप पाप करते.
म्हणजे काका, त्या राजाई दिवस देवीशिवाय दुसरा दैवत कोणतं श्रेष्ठ नाही.
नाही कांखा बोलते ते खरं बोलते. राजे, पांडुरंग माझा.
अरे कोणता पांडुरंग, कुठला पांडुरंग आणला तुम्ही?
अरे पंढरपूर मध्ये जो पांडुरंग आहे तो सर्वश्रेष्ठ माझा पांडुरंग.
काका, या राजाई देवीशिवाय आजपर्यंत कोणता दैवत श्रेष्ठ मानलेलं नाही आणि दुसरा दैवत कोणतं नाहीच.
अरे काय तुझी राधाई देवी सांगता, माझ्या पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये अशा देव्या साफसफाईचं काम करतात राजे.
द्वारपाल काका, प्रत्यक्ष डोळ्याला आणि कानाला अंतर आहे. आम्ही प्रत्यक्ष येतो पंढरपूरमध्ये, कुठं तुमचा पांडुरंग आहे तो सांगा आम्हाला. जर तिथं नसेल, आमची राजाई देवी जर झाडू मारत नसेल
चल राजे तुला दाखवते, चल दाखवते,
जागा आहे मग. द्वारपाल, त्या काकांना मध्ये घ्या, नाहीतर काका निम्यातनं पळून जातील. हा, पंढरपूर शिवाय यांना कुठं थांबवायचं नाही. चला
चला जाऊया. कांखा ब्राह्मण काकाला मारते, हंटरचे फटके मारते ब्राह्मण काकाला. अरे पाप करते तू पाप.
काका आहे का? म्हणलं का मधनं पळून गेला काय कुठं?
आणि कशा पा पळून जाते?
म्हणजे तुमचं म्हणणं खरं आहे, एवढा एवढा आत्मविश्वास आहे तुमच्यावर.
हा चल ते दाखवते, चल दाखवतोय मी.
दाखवताय ना?
हा
चला काका,
पहा पहा राजे पहा,
हे पंढरपूर,
हे पंढरपूर हा माझा पांडुरंग
हा पांडुरंग.
आणि ही तुमची देवी काय करते?
द्वारपाल पुढे ये रे, पुढे जाऊन पाहून ये ना, आपली राजाई देवी आहे की दुसरं कोण आहे बघ.
हा. अहो महाराज, अहो ही आपली राजाई देवीच आहे.
आपली राजाई देवीच आहे.
हो.
काकांना पुढे घ्या. काका,
काका.
काय बोलते राजे?
काका तुम्ही म्हणताय ते खरं आहे. म्हणजे माझ्या राजाई देवीपेक्षा पण पांडुरंग श्रेष्ठ आहे
तुला सांगितले नाही राजे, अरे माझा पांडुरंग सर्वश्रेष्ठ, माझा पांढरीचा पांडुरंग.
आहे ना?
हा
आता तोच पांडुरंग मी प्रसन्न करतो आणि माझ्या विजयनगरलाच घेऊन जातो.
पांडुरंगारी पतल तुझ्या हाती धागा, पांडुरंगारी पतल तुझ्या हाती धागा, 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 पांडुरंगारी पतल तुझ्या हाती धागा, पांडुरंगारी पतल तुझ्या हाती धागा, पांडुरंगा.
कोण पांडुरंगा? म्हणजे तुम्ही मला प्रसन्न झाला.
होय.
पांडुरंगा, माझे माझी एक विनंती आहे
बोला राजे, बोला राजे.
की हे पंढरपूर सोडून तुम्ही माझ्या विजयनगरला आलं पाहिजे.
राजे, तुमचे सर्व बरोबर आहे, परंतु मी तुमच्या विजयनगर राज्यामध्ये आल्यानंतर माझी अवहेलना किंवा भक्ती नाही झाली तर मी परत पंढरपूरला जाईन, हे मी आत्ता सांगतो तुम्हाला.
पांडुरंगा, असं काहीच होणार नाही.
आणि
मी तुमच्या भक्तावर अन्ना अन्याय होऊन देणार की तुमच्या भक्तीत खंड पडणार. सर्व तोपरी मी तुमची सेवा करेन, परंतु तुम्ही माझ्या विजयनगरला आलंच पाहिजे.
ठीक आहे, परंतु माझ्या भक्तावर काही अन्याय झाला तर मी परत पंढरपूर गृही जाईन.
हा ठीक आहे पांडुरंगा, चला तर आमच्या विजयनगरला चला.
ठीक आहे सर.
द्वारपाल, काकांना बरोबर घ्या आणि आपण पांडुरंगाची स्थापना करूया. काका,
बोला राजे.
हे आमचं विजयनगर आणि या विजयनगरमध्ये आम्ही आतापर्यंत राजाई देवी श्रेष्ठ मानत होतो, परंतु राजाई देवीपेक्षा पण पांडुरंग श्रेष्ठ आहे.
पाहिलेत राजे.
तर या पांडुरंगाची आमच्या विजयनगरमध्ये प्राणप्रतिष्ठा करा.
राजे, याच पांडुरंगाची तुझ्या राज्यामध्ये अहो रात्र सेवा करायला हे ब्राह्मण कांखा तयार आहे.
आहेत ना? चला तर.
होय.
विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा. हॅलो, टायमिंग संपलंय का? टायमिंग आहे का?